विषय थोडक्यात असा आहे की रामाला पण 14 वर्षात वनवास पूर्ण झाला, पण आमचा काय वनवास पूर्ण होत नाही. म्हणून आम्ही आमची अशी भूमिका घेतलेली की विजयदशमीच्या दिवशी आम्ही येऊन इकडे आमची पूजा करून आम्ही आमची घरं घेऊ आणि ह्या आमचा धोरण आम्ही ठरवलेला. मान्य विवेक भाऊ पंडित यांच्या आदेशानुसार आम्ही ह्या पद्धतीने आपलं आंदोलन करण्याचं आम्ही पत्र केलेलं दिलेलं. त्याच्या बादला सरनाईक साहेब आणि इकडचे आमदार मंत्री कमिशनर साहेबांशी बोलले आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आपण कुठेतरी ओसी नसल्यामुळे थोडा एक 2-4 दिवस आम्हाला द्या, आम्ही सर्व करून मग वेळ घेऊन आणि सर्वांना. आणि आमची मागणी अशी आहे की एकच बिल्डिंगमध्ये इथे तिथे तुम्ही हे करू नका, सर्क्युलेट करू नका. आमच्या लोकांना सर्व बांधवांना तुम्ही एकच बिल्डिंगमध्ये ॲडजस्ट करा तरी चालेल, पण आपण लवकरात लवकर म्हणजे लवकरात लवकर, नाहीतर आमचा आता बांध तुटलेला आहे, दिवाळी आम्हाला इथेच करायची आहे, हा आमची ठाम भूमिका आहे.
पण आता परिवहन मंत्र्यांनी जे आता सांगितलं की लॉटरी सिस्टमच्या नुसार आणि तुमचे जे कोण नेते आहेत त्यांची वेळ घेऊन लवकरात लवकर घराचं हे चाललंय,
सर मूळ जो विषय आहे तो हस्तांतर थोडासा विषय वेगळा होतो. आमची लॉटरी बिटरीने आमची यादी फायनल रजिस्ट्रेशन झालेले आहेत, म्हणजे आम्हाला लॉटरी बिटरी काहीच नाही, सर्व रजिस्ट्रेशन आहे, फक्त आम्हाला रूम घ्यायचे आहेत. बाकी लोकांचे याद्या बिद्या ते विषय वेगळा आहे, हा विषयच वेगळा आहे. आम्हाला आमचे फक्त आम्हाला तुम्ही आज चाव्या द्या, आम्ही उद्या राहायला आहो, ह्या पद्धतीने रजिस्ट्रेशन झालेले आहेत. आमची फक्त निवेदन अशी होती, त्यांचं असं म्हणणं आहे की ओसीचा असा काही टेक्निकल प्रॉब्लेम आहे, पण आम्ही बोललो आता आम्हाला आमचा धैर्य तुटलेला आहे, आम्हाला नाही होणार कुठल्याही परिस्थितीत, दिवाळी आम्हाला इथे करायची आहे. ठीक आहे, दसरा तुम्ही बोलता 2-4 दिवस आहेत, आम्ही एवढं लवकर करू शकत नाही, माननीय विवेक भाऊ पण दौऱ्यावर आहेत, त्यामुळे वेळ भेटू शकत नाहीये, पण एक 2-4 दिवसात आम्हाला हे करतील आणि दिवाळी आम्ही इथे ठाम आहे आमचा, दिवाळी आम्ही इथेच बनवणार.
दिवाळीच्या पूर्वी नाही झालं तर आपली भूमिका काय असेल?
इथेच दिवाळी मनवणार, घुसणार. मला माझा अधिकार, मला घटनेने जे अधिकार दिलेला आहे, मला माझा घराशी मला वंचित करण्यासाठी तेव्हा लोक आलेली का नाही ना, बुलडोजर आणून सर्वांना हे केलेलं आहे. मग आता आम्ही आमचा राजदंड घेऊन येऊ आणि संविधानाने जे दिलेला अधिकार आहे तो अधिकार आम्ही सर्व वजावून इथेच दिवाळी साजरी करणार, हे आमची ठाम भूमिका आहे.
आमचं म्हणणं आहे का आम्हाला दिवाळीच्या पहिला इथं 2 तारखेला आमच्या हातात चाव्या भेटल्या पाहिजे आणि 2 तारखेचा दसरा आम्हाला इथंच झाला पाहिजे आणि दिवाळी पण इथंच झाली पाहिजे. आम्हाला पक्का कंटाळा आला नाही, आम्हाला गाडीचा प्रवास नाही, आम्हाला पोरं आमची शाळेला पण पायी पायी येतात, पटकन वाटेला अपघात झाला तर त्याचा कोण जिम्मा घेणार आहे? गेली 14-15 वर्ष झाली आम्हाला तिथं राहून. बस तर बस बंद झाली, रिक्षा आम्हाला भेटत नाही, सगळ्या कामवाल्यांना चालत येतात, शाळेची पोरा चालत येतात. आम्ही काय करावं, कसं 14-15 वर्ष काढली. पाणी पाऊस पडला का पाणी सगळं घरांना येत आहे, आम्हाला 2-2 3-3 दिवस आम्हाला जेवण नाही भेटत, भुकाचं पोरं राहतात, दुकानावर वडापाव आणून खातात. कसं जीवन जगायचं एवढं 14-15 वर्ष झालं. आता माझी पण हयात चालली तिथे राहून ना.
काय करायचं? हे माणसांना अक्कल नाही का हाय? हा?
आज महापालिका आयुक्त आणि मी स्वतः या ठिकाणी आलो. श्रमजीवी संघटनेचे प्रमुख आदरणीय विवेक भाऊ पंडित यांच्याशी काल माझी चर्चा झाली, सुलतानभाईंबरोबर चर्चा झाली. तर हे जे घरं आहेत ते बऱ्याच वर्षानंतर आता तयार झालेली आहेत, कारण जवळजवळ 14 ते 15 वर्षाचा वनवास, रामाचा वनवास तरी 14 वर्षात संपला होता, परंतु ह्या BSUPचा वनवास मात्र 15 ते 18 वर्षापासून आहे आणि अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये बिचारे हे आमच्या आदिवासी बांधव आणि इतरही समाजाची लोक ह्या BSUPच्या योजनेमुळे घराच्या बाहेर राहत आहेत. त्यामुळे ह्या BSUPच्या योजनेमध्ये सर्वसामान्य गोरगरिबांना जे पात्र आहेत त्यांनाच घरं मिळावी अशी आमची भूमिका आहे. आणि मी स्वतः मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना पत्रही दिलंय की एकही काही आधी ज्या वितरित करण्यात आल्या होत्या या योजनांमधली घरं, त्यामध्ये बोगस लाभार्थी घुसले होते. 30% जवळजवळ माझ्या माहितीनुसार बोगस लाभार्थी असं मला आमच्या लोकांनी सांगितलं. तर ह्या सगळ्या तयार झालेल्या इमारतींमध्ये खऱ्याखुऱ्या लाभार्थ्यांना मिळाला पाहिजे, आमच्या आदिवासी बांधवांना एकाच बिल्डिंगमध्ये घरं मिळाली पाहिजे. आणि त्या माध्यमातून मी आणि आयुक्त साहेब आम्ही आता आज दौरा केला आणि लवकरात लवकर विवेक भाऊंची वेळ घेऊन, माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची वेळ घेऊन आम्ही ह्या लाभार्थ्यांना चाव्या देणार आहोत, त्यांना लवकरात लवकर त्यांचं घर देणार आहोत. त्याचबरोबर जे 950 रुपये पाण्याचे केले होते ते सुद्धा 500 रुपये जे पूर्वीपासून चालत आलेले तेच करण्याच्या सूचना मी खांबी साहेबांना दिलेल्या आहे. आयुक्त साहेब सुद्धा या ठिकाणी आहेत, कारण आधीच लोकांना गोरगरिबांच्या घरामध्ये पाणी मिळत नाही, टँकरनी पाणी देत असताना ते पण 950 रुपये दरानं कसं त्यांना परवडेल, त्यामुळे ते 500 रुपयेच करण्याच्या सूचना केलेल्या आहेत. आणि बाकीचीही BSUPची योजना जी आहे ती शासन स्तरावर निर्णय लवकरात लवकर पुढील महिन्यामध्ये होईल, जेणेकरून सर्वसामान्य गोरगरीब सगळ्या लाभार्थ्यांना आम्ही या ठिकाणी घरं देण्याचे निर्णय हा घेतलेला आहे.